नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी D M E R भरती नागपूर तसंच D M E R भरती धुळे या भरती परीक्षेसाठी आपण सगळ्यांनी फॉर्म भरलेले आहेत, कारण की शेवटची तारीख या ठिकाणी संपलेली आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी परीक्षा जी आहे कधी होऊ शकते आणि नेमकं आपल्याला अभ्यासासाठी किती वेळ आहे याची माहिती, तसंच आपण अभ्यास आता कशा पद्धतीनं करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये काय घेणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण की आपल्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. लक्षात ठेवा, अशी संधी या ठिकाणी परत दहावी पासवर एवढ्या मोठ्या जागा येतील अशी संधी आरोग्य विभाग सोडून नंतर आता ही D M E R या ठिकाणी आलेली आहे आणि भविष्यामध्ये अशी संधी न्यायालय भरतीमध्ये सुद्धा आली होती, मात्र आता तशी संधी परत या ठिकाणी येणार नाही. त्यामुळे या संधीचा सर्वांनी काय घ्यायचा आहे, फायदा घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी मी जसा अभ्यासक्रमाचे एक तुम्हाला एक मॉडेल देईल, त्या मॉडेलनुसार जर तुम्ही अभ्यास केला तर जास्तीत जास्त मार्क्स तुम्हाला या ठिकाणी काय मिळू शकतात. तर मित्रांनो, कोणत्याही परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात पहिले पेपर पॅटर्न माहीत असणं आवश्यक आहे. काय माहीत असणं आवश्यक आहे? पेपर पॅटर्न किंवा तुम्हाला अभ्यासक्रम माहीत असणं आवश्यक आहे. काय अभ्यासक्रम तुम्हाला या ठिकाणी माहीत असणं आवश्यक आहे. जर अभ्यासक्रम माहीत नसेल तर या ठिकाणी आपल्याला जास्त मार्क्स मिळू शकत नाहीत. तर लक्षात ठेवा मित्रांनो, या ठिकाणी पेपर पॅटर्न, तर या परीक्षेचा पेपर पॅटर्न असा आहे की तुम्हाला मराठी व्याकरण, नंतर तुम्हाला इंग्रजी व्याकरण, नंतर तुम्हाला जी के आणि नंतर तुम्हाला आहे बुद्धिमापन चाचणी. काय आहे बुद्धिमापन चाचणी, म्हणजे ज्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता अशा दोन्ही टॉपिकचा विषय आहे. हे दोन्ही टॉपिक तुम्हाला पंचवीस, चारही टॉपिक तुम्हाला पंचवीस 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 असे एकूण शंभर प्रश्न आहेत. किती प्रश्न आहेत? शंभर प्रश्न असून एका टॉपिकला, एका विषयाला पन्नास गुण, दुसऱ्या विषयाला पन्नास, तिसऱ्या विषयाला पन्नास गुण आणि चौथ्या विषयाला पन्नास गुण असं या ठिकाणी तुमचा दोनशे गुणांचा तुमचा काय या ठिकाणी अभ्यासक्रम आहे. आता पेपर पॅटर्नमध्ये जर बघितलं तर तुम्हाला निगेटिव्ह सिस्टीम या परीक्षेमध्ये नाही आहे. तुम्हाला दोन तासाचा वेळ असणार आहे. किती वेळ असणार आहे? दोन तासाचा वेळ असणार आहे. आणि मित्रांनो, या परीक्षेमध्ये जर सिलेक्शन व्हायचं असेल तर गट डचं हे पद आहे. कशाचं पद आहे? हे गट डचं पद असल्यामुळे या परीक्षेमध्ये मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवायचे असेल तर एकच करावं लागेल की तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करावा लागेल. आणि या परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी चारही विषयाला जास्तीत जास्त व्हॅल्यू द्यायचा. बरेच जण इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्ता या विषयाकडे दुर्लक्ष करतात. या दोन विषयाकडे दुर्लक्ष केल्यामुळेच आपल्याला बऱ्याच जणांना या ठिकाणी आतापर्यंत पोस्ट मिळालेल्या नाही आहेत. आणि तुम्हाला जर या ठिकाणी त्या रांगेत बसायचं नसेल तर या दोन विषयाकडे लक्ष द्या. बघा, मराठी आणि जी के सगळ्यांचा अभ्यास झालेला असतो, ते पुस्तकं कमी वाचा, मात्र इंग्रजीमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी तुम्हाला व्होकॅबलरीवर जास्त फोकस करायचा आहे. कशावर? तुम्हाला व्होकॅबलरी म्हणजे शब्दसंग्रह. शब्दसंग्रहामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, idiom, phrases, male, female, singular, plural, म्हणजे वाघाला काय म्हणतात, वाघीणला काय म्हणतात, कुत्र्याला काय म्हणतात, कुत्रीला काय म्हणतात, हे सगळं इंग्रजीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास करायचा. त्यासाठी तुमच्याकडे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहेच. मराठीसाठी सुद्धा बाळासाहेब शिंदे सरांचं बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे मार्क्स या ठिकाणी कमी मिळतात, मराठीमध्ये सुद्धा पैकीच्या पैकी मिळत नाहीत. त्याचं कारण काय की व्याकरण सगळ्यांना येतंय, व्याकरण सगळ्यांना येतो, मात्र मराठीमध्ये काही शब्द एवढे डेंजर आहेत आपले की ज्या स समानार्थी शब्दसुद्धा बऱ्याच वेळेस आपल्याला येत नाही. म्हणी सगळ्या सारख्या सारख्या असतात, त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीवर फोकस करा. मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये जर विचार केला तर या पंचवीस प्रश्नापैकी मराठी असू द्या दहा ते बारा प्रश्न ग्रामरचे विचारतात आणि दहा ते बारा प्रश्न तुम्हाला कशाचे विचारतात, व्होकॅबलरीचे येतात. त्यामुळे जास्तीत जास्त व्होकॅबलरीवर फोकस करा, म्हणजे तुमचं या ठिकाणी यश तुम्हाला काय नक्की मिळाल्याशिवाय राहणार नाही. तसंच बुद्धिमत्तामध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्ही बुद्धिमत्तावर जास्त लक्षात ठेवा. तसंच या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांची अजून तयारी झाली नसेल अशा विद्यार्थ्यांनी कुठलंही टेन्शन न घेता या राहायचं आहे, कारण की आपण ऑनलाईन बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू केलेली आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास असतील, रेकॉर्डेड लेक्चर आणि टेस्ट सिरीज सुद्धा उपलब्ध आहेत आणि प्रत्येक विषयाच्या नोट्ससुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. काय दिलेल्या आहेत, प्रत्येक विषयाच्या नोट्ससुद्धा दिलेल्या आहेत. तसंच जी के साठी तुम्हाला सहा हजार एम सी क्यू आपण दिलेले आहेत. किती, सहा हजार एम सी क्यू बॅचमध्येच तुम्हाला दिलेले आहेत. मराठीच्या नोट्स, इंग्रजीच्या नोट्स, गणिताच्या नोट्स, बुद्धिमत्ताच्या नोट्स आणि तुम्हाला मराठी व्याकरणचे शब्दसंग्रह सुद्धा बॅचमध्ये दिलेला आहे की जो तुम्हाला जास्त इम्पॉर्टंट आहे. किंवा बाकी या ठिकाणी आपण टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला बॅचमध्ये दिलेले आहेत. काय दिलेले आहेत, टेस्ट सिरीज सुद्धा बॅचमध्ये दिलेले आहेत या ठिकाणी, की जेणेकरून तुमची चांगली तयारी होईल आणि तुम्हाला कळेल की तुम्हाला किती मार्क्स त्या ठिकाणी मिळतात. अशा पद्धतीने जर तुम्ही या ठिकाणी अभ्यास जर केला तर तुम्हाला नक्की यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, नंबर बॅच जॉईन करण्यासाठी नंबर दिलेला आहे किंवा सहा हजार जी केच्या M C Q, M C Q म्हणजे चार ऑप्शनवाले, चार ऑप्शनवाले प्रश्न आपण तयार केलेले आहेत किंवा वन लाईनर नोट्स बारा हजार G K one liner notes आहेत. ह्या वन लाईनर नोट्स सुद्धा तुम्ही काय करू शकता, घरी मागवू शकता. तर अशा तऱ्हेने मित्रांनो तुम्ही बॅचमधून सुद्धा जास्तीत जास्त अभ्यास करू शकता. लक्षात ठेवा, आता स्पर्धा परीक्षेमध्ये परीक्षा आता येणार नाही आहेत, परीक्षेत आता जास्त परीक्षा येणार नाही, त्यामुळे चांगला अभ्यास करा, चांगलं मार्गदर्शन घ्या आणि चांगला अभ्यास या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. तर मित्रांनो आपण पाहत होतो या स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी अभ्यासाचं नियोजन कसं असावं. सांगितल्याप्रमाणे मराठी इंग्रजी दोघांचे सुद्धा ज्या विद्यार्थ्यांकडे पुस्तकं नसतील त्यांनी पुस्तकं घ्या. लक्षात ठेवा, बाहेरच्या नुसतं यूट्यूबच्या व्हिडिओमधून यश मिळत नसते, पुस्तकं तुम्हाला घ्यायची आहेत. पुस्तकं वाचून सुद्धा या ठिकाणी बरेच वेळेस आपले प्रश्न सुटत नसतात, कारण की प्रॅक्टिस नसते. त्यामुळे प्रत्येकाने पुस्तक घ्या. प्रत्येकाने ज्यांच्याकडे वेळ कमी आहे त्यांनी मराठी इंग्रजीच्या आपण नोट्स तयार केलेल्या आहेत त्या नोट्स घ्या. गणित बुद्धिमत्ताच्या सुद्धा नोट्स तयार आहेत. तर अशा प्रकारे तुमचा पॅटर्न आहे दोन तासाचा. तुम्हाला कमीत कमी स्कोअर किती पाहिजे, डी एम ई आरमध्ये सिलेक्ट होण्यासाठी स्कोअर किती पाहिजे, तर मित्रांनो कमीत कमी एकशे ऐंशी, ओपन गटासाठी एकशे ऐंशी, ओ बी सीसाठी एकशे सत्तर plus, O B C N T, O B C N T A, N T B, N T C, N T D कमीत कमी एकशे सत्तरच्या वर तुमचा स्कोअर असेल तरच तुम्हाला या ठिकाणी D M E आरमध्ये तुमचं काय सिलेक्शन होऊ शकते. त्या दृष्टिकोनातून तुम्ही आताच तयारी करा, नंतर कट ऑफ किती लागेल अजिबात विचारू नका. जर अशी तयारी केली आणि हे जर तुम्ही यो-, योग्यरित्या जर पाहिलं तर तुमचं नक्की यश मिळण्याशिवाय राहणार नाही. तसंच आता तुम्हाला अभ्यासाचं नियोजन सांगतो मी. साधारणतः या अभ्यासाच्या नियोजनामध्ये तुम्ही प्रत्येक विषयाला दिवसाला दोन दोन तास जर दिले, दोन तास मराठी, दोन तास इंग्रजी, दोन तास गणित बुद्धिमत्ता आणि दोन तास सामान्य ज्ञान, असा जर तुम्ही वेळ दिला तर मित्रांनो तुमचा चांगल्या प्रकारे अभ्यास होऊ शकतो. आठ तास अभ्यास करायचा, आठ तास अभ्यास करून सुद्धा तुम्ही पोस्ट काढू शकता, परंतु प्रत्येक विषयाला दोन दोन तास डेली तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आता कोणत्या वेळेस करायचा, काय करायचं हे तुम्हाला ठरवायचं आहे. बाकी ज्यांचा अभ्यास झाला असेल त्यांनी रिव्हिजनसाठी सुद्धा आपल्या फास्ट ट्रॅक बॅचेस आहेत त्या जॉईन करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी अभ्यास करून जास्तीत जास्त गुण मिळवू शकता. लक्षात ठेवा, टार्गेट किती आहे, target one hundred and eighty plus, किती एकशे सत्तरपेक्षा जास्त प्रत्येक विद्यार्थ्यांनी मार्क मिळवणं आवश्यक आहे, कारण की स्पर्धा खूप आहे. आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.